नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी Rupesh Bait आणि Rupesh Bait या youtube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, मी आज चाललोय दुर्गे दुर्गेश्वर श्रीमान रायगडावरती. माझ्यासोबत आहेत आज 25 ते 26 जण पोरं आहेत. श्री मुरली क्रिकेट संघ वाडदई खालचेवाडी यांना घेऊन चाललोय रायगडाचं दर्शन घ्यायला. चला मग मित्रांनो, भेटूया आता आपण. आपली गाडीसुद्धा आले, तिकडे भेटूया आपण. आणि आपले सर्व पोरंसुद्धा आले, तिकडे भेटून आपण नारळ बिरळ देऊन नंतर आपली गाडी सोडायची आहे. तर चला आपण आता भेटूया गाडीजवळ आणि बाकीचे पोरं येतात त्यांची वाट बघतो तोपर्यंत. चला भेटूया गाडीजवळ.
अरे पोलीस चौक्या तिथेच ओरडायला लागलं.
फायनल येऊन पोचलोय रायगडाच्या पायथ्याजवळ. सर्वजण गाढ झोपेत आहेत. आता सर्वांना उठवून आपण इथे जरा फ्रेश होऊन नंतर मग आपला पुढचा प्रवास चालू करणार आहोत. चला भेटूया पुढे.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे रायगडवरती आणि सर्वांचं रायगडवरून स्वागत करत आहोत. आमची आता अर्धी मंडळी पुढे चालत आहेत, अर्धी पाठीमागे आहेत आणि आम्ही मध्येच आहे. आणि रायगडावरून जो आता सकाळ सकाळचा निसर्ग दिसतो ना खालचा, एक नंबर दिसतोय. धुक्याने डोंगर सगळं एकदम खाली भारी दिसतंय. खालचे गाव दिसत नाही आहे धुक्यातून, खूप भारी. आता वाजलेत 6 वाजलेत आणि 5:30ला निघालेलो काहीतरी खालून. 6 वाजलेत, 6:30 वाजलेत, नाही 6:04 वाजलेत का. आणि बघा समोर दिसणारा निसर्ग दृश्य बघा, एकदम मन प्रसन्न. बघा खाली गावं दिसत नाहीत बघा. आणि हा समोरचा येतो टकमक टोक, हा समोरचा येतो टकमक टोक बघा.
आमची फलटण बाग वरती पोचलेत आणि आम्ही खाली आहे. आणि ते वरती आहे ना महादरवाजा आहे आणि वरून पडणारा पाणी बघा धबधबाच्या रूपात खाली पडतंय बघा. तिथे समोर महादरवाजा आहे. तटबंदी बघा एक नंबर वाटतंय. सुंदर असा वॉटरफॉल झालाय रायगडावरती. आणि ही रायगडाची तटबंदी आहे आणि हा समोर मध्ये आहे तो महादरवाजा आहे. वरती पब्लिक वाट बघते, अजून गेट ओपन झालाय आणि ही पब्लिक सर्व आपले आहे. हळूहळू धुका येत निघाला, जास्त होत निघाला बघा खाली बघा. जे बघून आहे ना निसर्ग, मनात एवढी ऊर्जा येते ना, खूप भारी वाटतं. सर्व थकवा निघून गेला. आम्ही 5 का 5:30ला निघालो खालून, 6 वाजले. म्हणजे एवढं फास्ट चालू झालं वरती. बघा त्याचे फोटो सेशन चालू झालं इथे, ते बाकीच्या वरती बसले बघा. आणि आमच्या आधी येऊन सुद्धा वरती लोक बसलेत. आमची फलटण वाटाड्या. हाय ब्रो, कैसा दमला? बाबा दमले.
बंद आहे अजून.
हा इथून महादरवाजा, हाच तो रायगडचा महादरवाजा. 7 ते 7:30ला ओपन होतो.
झुंजावे अतिजोमाने डोळ्यांच्या पर्जन्याने भिजवावी मैदाने, शौर्याचा पाहुनी थाट, शौर्याचा पाहुनी थाट, तोंडात घालुनी बोट, तोंडात घालुनी बोट, फिरवावी रिपुने पाठ, फिरवावी रिपुने पाठ, वावी भुई थोडी पळता, वावी भुई थोडी पळता, एक काळ ऐसा होता, एक काळ ऐसा होता, एक काळ ऐसा होता, एक काळ ऐसा होता, गिरिकोरातून उफळोनी,
इथे मध्ये दरवाजातून आल्यावर एंट्री फी असते 25 रुपये. नंतर मग इथून पुढे गडावरती जायला एंट्री. हे बघा, आणि तो वरून काय निसर्ग दिसतो ना बघा, तेव्हा फलटण बघा, आपली गँग फलटण फलटण.
आत्ता आपण येऊन पोचलोय हत्ती तलाव. हा एवढा मोठा दिसतोय ना, तो आहे हत्ती तलाव. हत्ती तलावानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला समोर दिसतं ते म्हणजे शिरकाई देवीचं मंदिर. चला आपण घेऊया शिरकाई देवीचे दर्शन.
देवीचं दर्शन करून आता आपण आलोय होड्याच्या माळावरती, होडीच्या मैदानावरती. आणि इथे आहे सभा महाराजांच्या मूर्ती. मोठा काय दिसत नाही आहे. हे बघा. आता आपण आलोय जगदीश्वर मंदिराच्या इथे. हे आपले फलटण जगदीश्वर मंदिरामध्ये चाललो होतो आम्ही आणि जगदीश्वरच्या मंदिराच्या पुढे समाधी आहे.
हे आहे जगदीश्वराचं मंदिर आणि हा नंदी. चला जगदीश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. समोर आपल्याला दिसते गणपती बाप्पा मोरया. जय जगदीश्वर. हर हर बजरंग बली की जय. मारुती राया, मारुती रायाचं दर्शन घेऊन आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
आत्ता आपण येऊन पोचलोय ते म्हणजे महाराजांच्या समाधीजवळ.
पब्लिक, अपनी पब्लिक देखो, ये माझी पब्लिक सर्व आजच्या ट्रिपची. इकडे सरळ तेच रस्ता एकच येतो इथून. हाव द जोश, चला लवकर लवकर. मागे राहणारी पब्लिक नुसत्या पोटूच्या वाटेमागे लागलेत. आणि सूर्यदेव आलाय बघा, वर उगून आलाय आता बाहेर दिसतोय थोडा. हे बघा, हे बघा, वाऱ्यावर बघा, हे हसतायत सर्व. अशक्य सुंदर. आणि हा बघा दुधाला दुधा ढगडा ढगडा ढग ढग आला आला धुका आला धुका आला आणि गायब करून गेला. हे आहे आपल्याला, हे बघा.
झालेला हाईक क्लिअर होते, मध्येच मध्येच परत धुका येतोय बघा. मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय वाघबीलवरती. तुम्हाला वाघबील दाखवतो. वाघबील बघायला ना एक नंबर आहे, खूप छान दिसते. दाखवतो थांबा. हे आहे वाघबील. इथून असं आतमध्ये एंट्री केलं ना, सुंदर असा पुढे दिसतो बघा. आणि समोर वरती जरा व्ह्यू बघा ना, एक नंबर आहे. इकडेशी मोठी खूप जागा आहे. ह्या डोळ्यातून समोर खूप सुंदर ही आहे वाघबील. किती वर्ष आले रायगडला, पण वाघबीलला कधी पाहिली नव्हती. म्हटलं आज वाघबील ही पाहून जायची आहे. इकडून असा रोड आहे जायला वाघबीलकडे. आणि हा समोर रायगड टकमक टोक, इथे आहे हिरकणी बुरुज.
Finally trip successful.
आता आम्ही आलोय पाचाडला जिजामातांचं दर्शन घ्यायला. इथे जिजामातांची समाधी आहे, तर समाधीमध्ये आलोय. हा गेट, ह्या गेट म्हणून जायचं आहे आपल्याला आतमध्ये.
इकडे ते
इथे जिजामातांची समाधी आहे. खालून जाऊया समाधीकडे. चपला बाहेर काढायच्या असतात आणि आता आतमध्ये जायचं आपल्याला. समोर दिसते आपल्याला समाधी. साईडचा एकदम निसर्ग वातावरण आहे, शांतता. समोर आहे तुळस.
ट्रिप करून आले आता जेवायला. चिकन थाली. ह्यांचा काय मन भरणार नाही ह्याच्यावर आहे, म्हणून ह्यांचे तोंडा वाचायला हे बघा. व्हेजवाले खाऊन गेले. पूर्ण हॉटेलच आपल्या नावावर आहे आता. अपना ही राज आहे. खालो पिलो.
श्री मुरलीधर क्रीडा संघ वाडदई खालचेवाडी या सर्व मुलांनी ही ट्रिप सक्सेसफुल करून दाखवले आणि मी त्यांचं सर्वांचं ऋणी आहे. Rupesh Bait youtuber ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.